हॅलो गाईज, तर तुम्ही आता जो फोटो बघितला, हो ती मीच आहे. माझी तब्येतमध्ये खूप झाली होती आणि वजन वाढलं होतं आणि त्याच्यामुळे मला खूप मेजर प्रॉब्लेम झाला होता की मला दोन तीन महिने पिरियड्सच यायचे नाही, डिले व्हायचे. तर त्याच्यामध्ये मी गोळ्या घ्यायचे आणि मग मला पिरियड्स यायचे, म्हणजे त्या डॉक्टरांनी दिल्या होत्या, पण ते नॉर्मल नव्हतं. तर मला नंतर समजायला लागलं की माझी बॉडी नॉर्मल नॅचरली काही हार्मोन्स प्रोड्यूस करत नाही आहे. तर मग मी ह्याच्यासाठी काय केलं पाहिजे, तर मी वेट लॉस केला पाहिजे हे मला समजलं आणि मी वन इयर स्वतःवर वर्कआउट केलं, मी वेट लॉस केला. तर मुलींना जर असा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्हाला काही खूप काही मेजर काही करायचं नाही आहे, तुम्हाला वेट लॉस जर्नी स्टार्ट करायची आहे. तर त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, थोडा खाण्यावर कंट्रोल करायचा आहे, अर्धा तास रनिंग करायचं आहे आणि अर्धा तास पोटाचा किंवा असा वेगवेगळा व्यायाम करायचा आहे. तुम्हाला एक तास स्वतः स्वतःसाठी द्यायचा आहे. बघा तुमचं म्हणजे जे काही प्रॉब्लेम्स आहेत, जे हार्मोनल प्रॉब्लेम्स, ते दूर होतील. तर नक्की ट्राय करा. Okay, bye.